नाशिक जिल्ह्यातील उद्योजकांच्या हितासाठी सातत्याने पुढाकार घेणाऱ्या नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे 25 आणि 26 एप्रिल रोजी निमा कार्यालय संकुलात आयोजित नाविन्यपूर्ण आणि राज्यातील पहिले निमा स्टार्टअप समिट उद्योग क्षेत्रात क्रांती घडवणारे तसेच 250हून अधिक स्टार्टअप तसेच 100हून अधिक महिला उद्योजकांसाठी वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले आहे. निमा स्टार्टअप समिटच्या प्रदर्शन स्थळाचे भूमिपूजन धनंजय बेळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच कोषाध्यक्ष राजेंद्र वडनरे यांच्या हस्ते रितसर विधिवत पूजा करून झाले. यावेळी मार्गदर्शन करताना बेळे हे बोलत होते. नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमातर्फे आतापर्यंत उद्योजकांच्या हितासाठी निमा power, Nima bank summit, B2B, Nima index सारख्या उपक्रम राबवून संपूर्ण राज्याचे लक्ष निमाने वेधून घेतले आहे. वर्षभरापासून सुरू झालेल्या निमा स्टार्टअप हबच्या माध्यमातून निमाने गेल्या वर्षापासून नवीन महिला व सद्यस्थितीत उद्योजकांना नोंदणी, इतर प्रक्रिया तसेच वित्तीय सहाय्य अशा विविध स्तरावर मार्गदर्शन करण्याचे काम सुरू केले आहे. त्याला मिळत असलेला उदंड प्रतिसाद, महिला सक्षमीकरण अंतर्गत विविध कार्यशाळा घेऊन महिला उद्योजकांना उद्योगाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम सुद्धा जोमाने सुरू कर असल्याची आठवणी बेळे यांनी करून दिली. स्टार्टअपसाठी आवश्यक असलेली सर्व माहिती व मार्गदर्शन या समिटमध्ये उपलब्ध होणार आहे. ज्या स्टार्टअप्सनी उत्पादकीय मॉडेल बनविले त्यांच्यासाठी समिटमध्ये प्रदर्शनीय दालन उपलब्ध होणार आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हे समिट जणू एक प्रकारे पर्वणीच ठरणार आहे. वित्त सहाय्यासाठी राज्याबाहेरील 200हून अधिक गुंतवणूकदारांनाही पाचारण करण्यात येणार आहे. समिटमध्ये 2 दिवसात विविध चर्चाद्वारे स्टार्टअप, उद्योग उभारणी, पेटंट नोंदणी, बँका व शासनाच्या विविध योजनांची माहिती उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची यावेळी सांगण्यात आले. स्टार्टअप समिटच्या जगात भूमिपूजनाच्या वेळी निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सचिव निखिल पांचाळ, विरल ठक्कर, राजेंद्र कोठावदे, मूलभूत सुविधा समिती चेअरमन कैलास पाटील, स्टार्टअप समितीचे चेअरमन श्रीकांत पाटील, किरण खाबिया, मनीष रावल, सतीश कोठारी, योगेश पाटील, रावसाहेब रकिबे, मयुरी राठोड, नितीन आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होते.
निमातर्फे आयोजित निमा स्टार्टअप समिट ही महाराष्ट्रातली आगळी वेगळी अशी पहिलीच स्टार्टअप समिट होऊ घातलेली आहे. येत्या 25 आणि 26 एप्रिलला निमा हाऊस सातपूर येथे या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे आणि या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं उभारण्यात येणारे जे स्टार्टअप्सचे स्टॉल्स आहेत, तसेच महिला उद्योजकांकरता स्वतंत्र जे दालन स्टॉल्स निर्माण केल्या जाणार आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रचंड असा प्रतिसाद या स्टार्टअप समिटला संपूर्ण नाशिककर कडून मिळतो आहे. स्टार्टअपची संख्या पण खूप जास्ती होते, महिला उद्योजकांची पण मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सुरुवातीला असलेल्या लिमिटेशन्स वाढवून आम्ही अतिरिक्त स्टॉल्सची उभारणी या ठिकाणी करत आहोत आणि नक्कीच या 25-26 तारखेच्या या स्टार्टअप समिटच्या निमित्तानं नवीन उद्योजकांना, नवीन महिला उद्योजकांना एक चालना मिळेल. नाशिकमधला व्यवसाय वृद्धी होत असतानाच या स्टार्टअप्सला सुद्धा जे बीज भांडवल पाहिजे आहे, त्यांना जे फायनान्स पाहिजे आहे किंवा जेवी पाहिजे आहेत, असे सर्व इन्व्हेस्टर्स 50 कोटीहून अधिकची गुंतवणूक या स्टार्टअप समिटच्या माध्यमातून होईल अशी आम्हाला आशा आहे. नाशिककर नागरिकांनी याचा मोठ्यात मोठा लाभ घ्यावा, या स्टार्टअप्सला व्हिजिट द्यावी आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन मी निमातर्फे करतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.